तृतीयपंथी समाज आणि मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल या ट्रस्टद्वारे पूर्ण तृतीयपंथी समाजाचा जाहीर निषेध करतोय. हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानाचा. इथं राहायचं असल तर ह्या नियमातच राहावा लागल. आमच्या दैवताशी आणि आमच्या आस्थेशी छेडछाड जर केली तर आम्ही पण एका पायावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही टाळी कालपर्यंत जी वाजत होती, जी टाळी कालपर्यंत तृतीयपंथी समाजाचं पोट भरण्यासाठी वाजत होती, ती टाळी आज इथून पुढं समाजासाठी वाजणार आहे. ही मी जिहादी वृत्तीला सांगू इच्छिते. आम्ही आम्ही कुणापेक्षा कमी नाही बर का. कालपर्यंत ज्या समाजाला शुभ मुहूर्तात, शुभ कार्यात प्रत्येक ठिकाणी पहिलं स्थान दिलं जात होतं, तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते, इथून पुढे जेव्हा जेव्हाही धर्मावरती अत्याचार होणार तेव्हा तेव्हा सगळ्यात अगोदर तृतीयपंथी तिथं हजर राहणार. कारण धर्म आमचा, महाराष्ट्र आमचा आणि याचं रक्षण कार्य करण्याचा पण कार्य हेही आमचं. आणि राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत समय पछताएगा, प्राण जाएगा छूट. एक घड़ी आधी घड़ी आधी में बुनियाद, तुलसी संग साधु की हरेक कोट अपराध. बोलो सियावर रामचंद्र की. इथं आज संग्राम भैया जगताप साहेब पण इथं आलेत, त्यांचंही काम खूप छान आहे. आणि किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर दीपा गुरु इथं आलेले आहेत, दीपा गुरु यवतकर त्याही इथं आलेले आहेत. अखंड तृतीयपंथी समाज, मला सांगायचं एवढं आहे, यक्ष, किन्नर आणि गंधर्व शास्त्रात, पुराणात आम्हाला उपदेवतेचं स्थान दिलेलं आहे आपल्या सनातन धर्मामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी, आम्ही रामाचे किन्नर, आम्ही महादेवाचे गण, आणि जो धर्मात आम्हाला एवढी इज्जत मिळाली, आम्ही तर पैदाइशी आहेतच हिंदू, पण तरी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आतापर्यंत हे काम कधी कुणी बोललं नसेल माझ्या समुदायातून, पण मी सगळ्यांना सांगते, आमचे जे मोठे मोठे आश्रम आहेत ना, तिथं गादीपती बसलेले आहेत आणि त्या आश्रमात चार रस्त्यातून चार वेगवेगळे लोक येऊन एका छताखाली राहतात. पण तरी मी सांगते, त्याचा समाज कुठलाही असो बाहेर, ज्या वेळेस तो चौकटीच्या आतमध्ये येतो त्यावेळेस त्याचा समाज एकच राहतो, तो म्हणजे हिंदू आणि सनातनी माणुसकी हा त्याचा धर्म. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची, इथं बसलेले माझे जेवढे बांधव आहेत, जो हात आणि जो बोट आमच्या आस्थेकडं, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांकडं, आमच्या देवी देवतांकडं वाईट नजरेने बोट सुद्धा करेल ना, तर माझ्या बांधवांमध्ये एवढी ताकद आहे की बोटच नाही तर हात सुद्धा तोडायची ताकद ठेवतो आम्ही.
हमें मंदिरों में भीड़ और सड़कों में तूफान चाहिए. हमें मंदिरों में भीड़ और सड़कों में तूफान चाहिए. हाथ में भगवा और मुख में जय श्री राम चाहिए. बोलो जय श्री राम. आणि सगळ्यांना सांगू इच्छिते, जाण्या अगोदर मला इथं बोलण्याची संधी मिळाली, खूप छान वाटलं. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तरीही तुम्ही इथं बसलेल्या बंधू, माझे भगिनी, तुमच्या मुलांना योग्य ते संस्कार द्या, धर्माचं ज्ञान द्या, सत्य असत्य शिकवा, अधर्म काय, धर्म काय, आपला रस्ता काय, आपण काय केलं पाहिजे हे शिकवा. कारण तुमचे मुलं हे उद्याचं भविष्य आहे, देशाचं, देवाचं आणि धर्माचं. एवढं बोलून मी इथं थांबते. जय श्रीराम.